काय रे तुझं?
का?
इतकं भारी सामान पटवलंय तर चांगली गाडी तरी आणली ना. सदा ना कदा तुझी तीच आहे का बोंब? कधी पेट्रोल संपलंय तर आता मध्येच गाडी पंक्चर झाली.
अगे टायर खराब झाला होता गाडीचा, त्याच्यामुळं मग झाली पंक्चर. आणि एखादा टच बीच लागला असेल ना दगडाचा.
अरे काय तुझा टच, इथं पार किती वेळ चालते मी, माझं पार पाय दुखायला लागलं.
हे बघ, तू तुझं सांगू नको कौतिक. मी काय चाललोय का नाही लका गाडी मी ढकलत चालवली गे. साधं गाडीला पुश केलं का तो?
अरे पुश करायला का तुला काय कळतं का ना? तू मर्द आहेस ना, मग तुझ गाडी ढकलायची ना.
मर्द को ही दर्द होत आहे. मला काय दर्द होत असेल का नसेल का? मी फार ढकलून ढकलून कंबार ना कंबार गेली की बघ की हाय का काय राहिलंय का माग कमरला? मनक ना मनक फार फना फना करायला लागले की बघ की माग.
अरे पण तुला समजायला पाहिजे ना जरा.
अगं मस मला मान्य आहे, मी बिराडा चांगलं पटावलंय. मला ही बी मान्य आहे की चांगल्या बिराडाला चांगल्या गाडी फिरायला न्यावं. मला ही बी मान्य आहे की बिराडाला कुठंतरी चांगल्या 5 स्टार हॉटेलला फिरायला न्यावं. पण मी बिराडा कुसळात आणलंय, सगळं मला मान्य आहे.
मग काय राहिलंय तुझ्यापाशी आता?
माझ्यापाशी काय नाही. आता काय झालंय माहित आहे का? माझ्या जीवाई झाली दैना, म्हणून माझी मैना माझ्या अंगावर येईना, असलं काम झालं या.
बरं आता नको बडबड करत बसू, लय ऊन लागतंय, चल लवकर.
अरे लका ऊन लागतंय ना, आपण काय करू पुढे जाऊ.
हा.
सावलीला मस्तपैकी बसू.
हम्म.
मस्तपैकी बसू नाही ना आपण. ही एक इकडे, ये इकडे काय तेरे नैना मेरे नैनो की भाषा बोले बोले मुझे प्यार.
हम्म. अरे पहिले ना घरी जायचं बघू, इथून तिथून आणलंय बोंबलत तर सगळं मला चालायला लावलंयस तू.
टेन्शन घेऊन हजार जोडीदार आहेत आपला, हजार.
हा बघू तुझं किती जोडीदार कामाला येतात.
दादा फोन केला ना एक फोन, रांग लागल रांग अशी 2-2 किलोमीटर रांग लागल अशी 2-2 किलोमीटर.
एवढी मोठी रेकॉर्ड रांग लावू आपल्या बाई एखादा दोन मित्रांनाच बोल.
बोलावतो ना.
हा चला चल.
नाही कुठं म्हणलो, अगं लगेच बोलावणार नाही म्हणलो का मी?
हा चल.
तू फक्त हवा बघ ग भाऊजी कशी आहे ती, तुला कुठं माहिती आहे आपला इसका अजून. मागणं ढकल व्हायच ह्या इथं थांबू आणि तिथनं फोन लावू कोणाला तरी. कचा कचा ढकल व्हायच.
चल पटकन.
तू कचा कचा दाब, मी पटापटा हायच मोहर रेटायला. थांब.
धर बाबा दमले मी.
तू कधी दमत नाही. तुला कुठलं काम एखादं सांगावंच, तू सदा ना कदा दमत हायच.
मग
थांब की जोडदार म्हणलं हजार <laughs> रांग रांग.
होय.
हॅलो हर्या कुठं आहे रे? अरे काय नाही झालं, ते बिराडा घेऊन आलो मला फिरायला, गाडीत पंक्चर झाली या. हा ये घे कुणाला तरी एखादी गाडी घेऊन, चाकणी खोलून येत नाही येऊ पंक्चर काढून आणू. होय घरी नाही होय? होय बरं बरं असून दे मग.
<laughs> नाही.
झालं का?
नाही, घरी नाही ना, त्याच्यामुळे त्यांना नकार दिला मला ना. तुला माहित आहे ना आपल्याला जिंदगीत कोण नकार देत नाही म्हणून.
हो, 100 मधले आता फक्त 99 राहिले.
नाही पण नाही म्हणला का त्यो? घरी नाही म्हणला त्यो.
हो हो
दुसरा मित्र.
हो.
हॅलो योग्या, कुठे आहे रे? अरे येतो का रे इथं वरच्या माळाला? काय नाही गेलं बिराड घेऊन आलतो फिरायला ना, येवायचं अर्जंट आहे. ये इथं आल्यावर सांगतो तुला. हो. आहे झालं, ह्याला जर सांगितलं गाडी पंक्चर झाली तू यायचा नाही, बरोबर आयडिया करतो. हा चल की इथं वाज बसू. येतोय जोडदार. मला म्हणला 2 मिनिटात गाडी घेऊन आलो, 2च मिनिटात.
होय.
हे काय इथंच आहे, मला माहितच नाही, मागच राहिला आपल्या त्यो.
हा का?
हा नाही, हा ना, हा ये खाली वाकून ये बरं का, इथं लागन बिगन डोक्याला काय.
हा ना.
या बस.
तू तसं केलं असतं माझा डोळाच गेला असता.
दिवसा डोळ्याचं काळजीच करू नको, दुसरा डोळा बसू आपण. अग ती नाही का शांताबाया, तिला नाही त्या दिवशी बकऱ्या डोळा बसावला.
कोण हे? हा, तिचं काय? ए बावळट, तिला तिचं कशाला मला सांगतो? अरे मी तुला असं म्हणलं की ते तू फांटी ओढली असती तर लागली असती माझ्या डोळ्याला. तू तर फार ऑपरेशन करायला लागलाय. तिला बकऱ्याचा बसवला, तू बसवशील मला बैलाचा.
बर अरे वा, बरं झालं सांगितलं.
का?
अरे बकऱ्याचा डोळा कसा बारीक असतो, बायलाचा हे रपाटण्याचे रपाटण्या.
हा
एक डोळा बसावला की तुला टेन्शनच राहणार नाही.
मूर्ख.
अय या अरे ताई इथं बसली होती, ये. आला फोन करूस तर आला, आला का नाही?
काय रे, कोण आहे?
अरे कोण आहे म्हणजे पट्याचं बिराड आहे, नवीन काढलंय आताच.
आणि काय काम होतं तुझं?
माझं वय आम्हाला पोरा का झालाय, पेड वाटायचं होतं गावात, वाटतो का?
हा.
ए तसं नाही.
आता काय काम होतं? अरे मित्र आहे, कोण आहे? मित्र आहे का कुत्रा आहे?
नाही, आहे ना मित्र आहे ना.
मित्र आहे, आहे का नाही?
हा.
मग मित्रानं बोलावलं की त्याला विचारायचं नसतं काय काम आहे ते, हक्कानं धावून यायचं असतं. मी कसा तुझ्या त्या दिवशी कामाला हक्कानं धावून आला.
कोणतं काम ऐकलं रे?
आणि त्या दिवशी नाही का मला तू म्हणला आमची म्हातारी आजारी आहे, तेवढी म्हातारीला मेडिकल मधनं गोळी आणून दे. मग नाही का मी मेडिकल मधनं लागा 10 मिनिटातच गोळी आणली, अर्ध्या तासात तर तुझी म्हातारी खलास झाली.
अरे मेडिकल मधून नाही, जनावरांच्या मेडिकल मधून आणली. पिसाळ्याला कुत्र्याला जी गोळी देतेत का ती गोळी दिली तू, पार मिली म्हातारी. काय तुझं काम ऐकायचं रे मी?
आणि तू ना का म्हणला आमची म्हातारी पार पिसाळली पिसाळली. मग मला वाटलं का म्हातारी पिसाळली म्हणल्यावर तिला पिसाळ कुत्र चावल्यावर जी गोळी देते का नाही खलास व्हायला, ती द्यायची असेल. मला काय माहिती तुझी म्हातारी पिसाळली म्हणजे येड्यासारखी करते, सारखी कुणावर बी तोंड टाकते या.
ती आरडाओरडा करीत होती म्हणून म्हटलं मी पिसळली. तुला वाटलं कुत्रं पिसळलं म्हणून ती पण पिसळली.
हाय नाही माझं मी असा फकाळ्यागत करतो आदन मधनं. बरं जाऊन दे. मी काय झाले आपलं बिराडाया.
याच्या नादी लागली का तू?
अयो ओ my God, ह्याच्या नादी. हा त्याला काय म्हणायचं म्हणजे ह्याच्यासारख्या सज्जन माणसाच्या नादी लागली का?
सज्जन बिज्जन नाही, तिने काय किस्सा केला बघितला ना?
हा बघितलं ना काय किस्सा केला होता?
म्हातारी वारली याच्यामुळं.
हा. माझ्यामुळं. मग किती पुण्याचं काम केलं, पिसाळलेली म्हातारी मिली. नाही तर अख्ख्या गावात जर 4-2 जणाला चावली असती तर नसती का अजून 4-2 जण चांगली पिसाळी.
गप तू.
खोटं बोलतो तो.
बरं जाऊन दे, ऐक.
काय?
बिराड घेऊन फिरायला चाललो होतो, गाडी झाली पंक्चर, मला तेवढी ती गाडी ती जाताना.
हा. गाडी बिडी अजिबात भेटणार नाही. मागच्या वेळेस ह्यो कोणत्या पुरीला घेऊन आला होता माहिती का तुला? आणि तेव्हा पेट्रोल संपलं होतं, मी पेट्रोल आणून दिलं, त्याचे अजून पैसे नाही दिले यांनी.
अयो मागच्या वेळेस पेट्रोल संपलं होय. आता ह्यावेळेस ना गाडीचं टायर पंक्चर झालाय.
त्याच्यासाठीच बोलवलं यांनी मला. आणि मी काय पंचर पिंचर काढलाय पैसे नाही देणार आणि मग गाडी नाही देणार. चललो मी, जाय तिकडच.
अयो किती भामटायस रे तू.
काय केलं मी?
पोरी घेऊन फिरतोय ना अजून मला पण घेऊन फिरतोय काय तू?
माझं बिराड नव्हतं ते.
मग
ते काय झालं, ती वाटण एक पोरगी चालली होती कॉलेजला आणि लगा तिचा पेपर की रे त्या दिवशी होता, बिचारीचा पेपर बुडला असता म्हणून ह्या फट्यानं माणुसकी दाखवली, माणुसकी. आणि पोरगी कचकुनी गाडीवर टाकली आणि लगा पेपर पर्यंत सोडली की नेऊन. पेट्रोल संपलो होतं या नासक्याला म्हणलं ये घेऊन.
बरं झालं. कॉलेजला सोडलं का कुठं दुसरीकडे सोडलं तिला?
दुसरीकडं सोडलंच नाही कुठं, कॉलेजला सोडलं. आणि हे काय लय बोलतंय का? हा शेतकऱ्यानं जर सकाळचं कोंबडं डालून ठेवलं तर काय पाठ व्हायची राहते का? होतीच का नाही पाठ? नाही कोंबडं ओरडलं तर जाऊ दे, आता 100 जण आहे जोडदार झालं. बेतोला फाकडा का भिकार भिकार आहे चार गावचा.
भया उगाच मागं.
हॅलो रोहित्या कुठं आहे रे? अरे ये रे इथं मधल्या रोड ये. हा ये वायच काम आहे, गाडी घेऊन ये. ऐकाल बिराड घेऊन आलोय फिरायला. ये ये ये, आलो तुला आडवा आलो. हा आलो आलो. अगं इथंच ना का पडू, दमानी व्हायच. चल
चल ना ढकल ना जरा थोडं.
अगं तू वाय धक्का दे की, तू वाय नेट लावलं म्हणजे मला परत वाय थोडं सोपं पडतं या.
अरे बाबा
ढकल.
अरे
हा ढकल.
मोठ्या.
घातली या रोयत्याला बेग नाही बरा तुझ्या नवऱ्याला घेऊनच यायला जमलं. तोंड बांध, तोंड बांध.
पडलेला का?
काय झालं रे?
हा रोहित्या
औ.
आयला.
तिथं एवढ्या अडचण काय करतोय?
अरे काय नाही, मी काय म्हणतोय, आमचं काम झालं, तुम्ही गेला तरी चालेल आता.
हा. कुठं?
तिकडे येतो. अरे आय घालायला काय गरज आहे का तुला सोन्याला घेऊन यायची?
का, काय झालं?
अरे ही माझं जी बिराड आहे का नाही, ती सोन्याची बायको आहे.
हा. यो.
तुला कळतं का नाही?
अरे आता जे भेटाय गेलं दुसऱ्या पोरीला.
होय.
हा.
तू एक काम कर, जा घेऊन.
हा.
ए, जावा तुम्ही, झालंय काम आमचं.
का?
हा नाही झालंय काम.
म्हणते शेठ, काय तुम्ही जरा खाली हवा करता आजकाल.
हा? हा नाही, हवा नाही.
काय झालं त्या गाडीला?
नाही, झालाय हो, घोटाळा निघालाय, तुम्ही जावा.
त्या दिवशी लागा बिराडा बघाय कसं माझं पुढं पुढं करत होता.
तुमचं हा, नगे काय करायचंय आपलं.
तुमचं दाखवा की आता बिराड. आम्ही नाही त्या दिवशी दाखवलोय आमचं बिराड.
अव पुरीच्या तोंडावर नाही आलं ते होय, त्याच्यामुळे तोंड बांधलंय ना ग.
नाही, असंच नाही तर बघतो आम्ही.
नाही काय उद्या तुम्ही गावात म्हणता आणखीन मोठ्या बिरडा तोंडावर नाही येत.
नाही, दाखवलं पाहिजे त्याला आम्हाला होणार माझं दाखवलंच पाहिजे.
नाही नाही, दाखवलंच पाहिजे.
हाय आव न ग.
हा दाखवा दाखवा दाखवा.
मग दाखव ग.
नको नको.
हा, ऐका गे, तुम्ही जावा गे ना.
नाही नाही बघायचं, दाखवा.
बर दाखव.
म्हणतं काय रे
काय झालं?
तुझं बिराड वय?
हो.
अरे ती माझी बायको आहे, बायको. थांब तुला नंतर बघतो, आई तिला बघतो.
हो का? त्या दिवशी कुठल्या पोरीचं तोंड बघत होते? कुठली पोरगी घेऊन फिरत होता रे हे?
तुझा हाय बघतो ना, तू घरी चला, आपण बघू घरी चला. चल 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 तुला चल चल.
हो का? चला घरी, मी पण बघते तुम्ही कुठल्या पोरीचं तोंड बघत होता ते.
हा चल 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 तुला बघू, चल चल.
हा चला.
तुला सांगतो कुठल्या पोरीचं बघतोय.
अहो इकडं कुठं?